C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लक्षवेध लोकसभा पोटनिवडणूक. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार रवींद्र चव्हाण यांना विजयी घोषित केले. जिल्हा निवडणूक अधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार रवींद्र चव्हाण विजयी. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर संतुकराव मारोतराव हंबर्डे यांचा एक हजार चारशे सत्तावन्न मतांनी पराभव केला आहे. सहा महिन्यापूर्वी काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे निधन झाल्यामुळे ही जागा रिक्त झाली होती. त्यांचे चिरंजीव रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी चुरशीच्या लढाईत ही जागा कायम ठेवली आहे. भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या पोटनिवडणुकीमध्ये केरळमधील वायनाड व महाराष्ट्रातील नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीची घोषणा करण्यात आली होती. पंचवीस वर्षानंतर नांदेड येथे एकाच वेळी लोकसभा व विधानसभा निवडणुकी झाल्यात. त्यामुळे या निवडणुकीत मोठ्या संख्येने मतदान झाले. यावेळी एकसष्ट टक्के मतदान झालेल्या लोकसभेमध्ये पोटनिवडणुकीत सदुसष्ट पॉईंट एक्क्याऐंशी टक्के मतदान झाले. शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये त्यांनी मताधिक्याने मिळवत ही जागा काँग्रेसकडे कायम ठेवली. रवींद्र चव्हाण यांना पाच लाख शहाऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली, तर डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांना पाच लाख पंच्याऐंशी हजार तीनशे एकतीस मते मिळाली. तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे अविनाश विश्वनाथ भोसीकर यांना ऐंशी हजार एकशे एकोणऐंशी मते मिळाली. दरम्यान पहिल्या फेरीपासून अटीतटीच्या ठरलेल्या या निवडणुकीत ईव्हीएमच्या मतांसोबतच पोस्टल मतेही निर्णायक ठरली. या निवडणुकीच्या मत फेरी मोजणीत झाल्याची बाहेर चर्चा होती, मात्र कुठलीही फेरमत मोजणी झाली नसल्याचं जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी स्पष्ट केले. ईव्हीएमच्या सत्तावीसव्या फेरीत व पोस्टल मतांची मोजणी याद्वारे पूर्णतः पारदर्शक पद्धतीने मतमोजणी प्रक्रिया पूर्ण करून निकाल जाहीर करण्यात आला. या प्रक्रियेवर निवडणूक आयोगाने नेमलेल्या दोन वरिष्ठ निवडणूक निरीक्षकांचे संनियंत्रण होते. निवडणूक निर्णय अधिकारी यांना अधिकृत फेरी निहायक मिळालेल्या मतांची संख्या घोषित करण्यापूर्वी उमेदवारांचे प्रतिनिधींनी त्यांच्याकडील अधिकृत नसलेली आकडेवारी बाहेर सांगितली. त्यामुळे संभ्रम निर्माण झाला. मात्र पारदर्शी पद्धतीने पूर्ण कार्यवाही करण्यात आल्याचं शासनाने स्पष्ट केलं. दरम्यान जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी गेल्या दीड महिन्यापासून सुरू असलेल्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये यावर्षी मोठ्या संख्येने नागरिकांनी केलेल्या मतदानाबद्दल त्यांचे आभार मानले आहे. तसेच जिल्ह्यामध्ये लोकसभेसोबतच नऊ विधानसभा निवडणूक पार पडली. शांततेत ही सगळी प्रक्रिया पार पडली असून त्यासाठी सहकारी अधिकारी, पोलीस प्रशासन, राज्य व केंद्र शासनाचे कर्मचारी तसेच माध्यम प्रतिनिधी, स्वीप सारख्या विविध उपक्रमात सहभागी झालेल्या स्वयंसेवी संस्था व सर्व क्षेत्रातील मान्यवरांचे आभार व्यक्त केले आहे.